ये दिल मांगे मोर हे वाक्य तुम्ही याआधी ऐकलंच असेल. पेप्सी या कोल्ड्रिंकच्या एका जाहिरातीची ही टॅगलाईन आहे. नव्वदच्या दशकात पेप्सीची ही टॅगलाईन तरुणांमध्ये खूप फेमस झाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ही ॲड प्रसिद्ध झालेली, पण ही फेमस झाली ती त्यानंतर तिला खरी ओळख मिळवून दिली ती कारगिल युद्धातले हिरो कॅप्टन विक्रम बत्रा यांनी. ती कशी, त्याचा एक धाडसी किस्सा तुम्हाला सांगतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाकिस्तानी घुसखोरांनी त्यांच्या लष्कराच्या मदतीने भारतीय हद्दीत घुसून द्रास, कारगिल आणि बटालिक क्षेत्रातील उंच शिखरांवर कब्जा केला होता. त्यांना पळवून लावण्यासाठी भारताकडनं मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ऑपरेशन विजय सुरू करण्यात आलं. या युद्धात भारतीय सैन्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत बर्फाच्छादित डोंगर दुर्गम प्रदेशातील पाकिस्तानी शत्रूशी कडवी झुंज दिली. शत्रू उंच ठिकाणी असल्याने त्यांना फायदा होत होता. तरी आपल्या शूर जवानांनी साहस दाखवत एकामागोमाग टायगर हिल, तोलोलिंग आणि point five one four zero असे महत्वाचे शिखर परत मिळवले. या दरम्यान जेव्हा कॅप्टन विक्रम बत्रा आणि त्यांच्या तुकडीने अत्यंत महत्वाचा point five one four zero हे शिखर शत्रूंच्या ताब्यातून परत मिळवलं, तेव्हा त्यांनी आपल्या वरिष्ठांना रेडिओवरनं या विजयाची माहिती दिली. आपल्या विजयाचा संकेत म्हणून त्यांनी ज्या वाक्याचा उच्चार केला तेच हे वाक्य होतं, ये दिल मांगे मोर. Point five one four zero यशस्वीरित्या काबीज केल्यानंतर त्यांना point four eight seven five म्हणजेच बत्रा टॉप जिंकण्याची जबाबदारी मिळाली. चौदा जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी कॅप्टन बत्रा यांनी आपल्या टीमसोबत त्या पॉईंटकडे कूच केली. शत्रूने जोरदार गोळीबार केला, तरीही बत्रा मागे हटले नाहीत. शत्रूच्या गोळीबारात त्यांचे एक सैनिक जखमी झाला, पण आपल्या सहकार्याला वाचवण्यासाठी कॅप्टन बत्रा पुढे सरसावले. त्यांनी जखमी जवानाला सुरक्षित ठिकाणी हलवलं, पण त्याचवेळी शत्रूची गोळी त्यांना लागली. जय माता दी म्हणत ते भारत मातेच्या सेवेत शहीद झाले. कॅप्टन विक्रम बत्रांच्या बलिदानाने भारतीय सैन्यात एक नवी ऊर्जा संचारली. त्यांच्या शौर्यामुळेच भारताने point four eight seven five जिंकला. कॅप्टन बत्रा यांची ये दिल मांगे मोर ही घोषणा केवळ एका लढाईपुरतीच मर्यादित राहिली नाही, नंतर ती भारतीय लष्कराचा अनौपचारिक नाराच बनली. जवळपास साठ दिवसांच्या अथक संघर्षानंतर सव्वीस जुलै रोजी भारताने या युद्धात निर्णायक विजय मिळवला.